नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. मंडळी, आजची आपली रेसिपी आहे साबुदाण्याचं थालीपीठ. आता बऱ्याच वेळा उपवासाला तीच ती साबुदाण्याची उसळ किंवा साबुदाण्याचे वडे खाऊन कंटाळा येतो, मग ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. या महाशिवरात्रीला हे साबुदाण्याचं थालीपीठ नक्की बनवून बघा, चवीला खूप छान लागते, दह्यासोबत तर एकच नंबर लागते. सोबतच काही चटपटीत खावंसं वाटत असेल तर असे बटाट्याचे कापसुद्धा तुम्ही बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं मी दोन वाटी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. रात्रभर आपल्याला हा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. जर सकाळी हे थालीपीठ बनवायचं असेल तर, आणि संध्याकाळी बनवायचं असेल तर साबुदाणा सकाळीच भिजत घालायचा आहे, म्हणजे मस्त असा हा भिजला जातो. त्यानंतर इथं मी चार बटाटे उकळून त्याची साल काढून घेतलेली आहे आणि दोन वाटी साबुदाण्यासाठी एक वाटी शे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. त्यानंतर चार पाच हिरवी मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, म्हणजे खलबत्त्यामध्ये हिरवी मिरची ठेचून घेतलेली आहे. आता इथं तुम्ही मिरची तुमच्या अनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व आपल्याला एकत्र करायचं आहे. आता एका ताटामध्ये मी अगोदर साबुदाणा काढून घेते. त्यानंतर यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि त्यानंतर हिरवी मिरचीचा ठेचा घालायचा आहे. आता इथे तुम्ही हिरवी मिरचीच्या ऐवजी लाल तिखटचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर आता आपण जे बटाटे घेतलेले आहेत ते बटाटे यामध्ये किसून घालायचे आहेत. तुम्ही इथं मॅशरने मॅश करून घेत घातले तरीसुद्धा चालते, पण असे किसून घातल्याने यामध्ये एकही गाठ राहत नाही, त्यामुळे आपल्याला असे किसून घालायचे आहेत. आणि दोन वाटी साबुदाण्यासाठी आपल्याला इथं चार बटाटे घ्यायचे आहेत. हे प्रमाण अगदी योग्य आहे. आता सर्व बटाटे मी यामध्ये किसून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि आता हे पूर्ण एकजीव होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जशी कणिक मळून घेतो तसंच आपल्याला हे पूर्ण असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण असं हे एकजीव झालेलं आहे, म्हणजे आपलं थालीपीठसाठी सारण तयार झालेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला तव्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता इथं तेल लावताना आपल्याला अगोदर थंड तव्यालाच तेल लावून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीने तेल लावल्याने आपले थालीपीठ हे तव्याला चिटकत नाही, त्यामुळे आपल्याला अगोदर थंड तव्यालाच असं तेल लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तवा गरम होण्या होण्यासाठी ठेवूया. आता इकडे आपण थालीपीठ बनवून घेऊया. त्यासाठी इथं मी एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे ओला करून, आणि आता यावरती थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे हा ओलसर ओलसर करून घ्यायचा. त्यानंतर हाताला सुद्धा आपल्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. आणि आता याचं मस्त असं आपण थालीपीठ बनवून घेऊया. अगोदर असा गोळा हातामध्ये घेऊन मस्त असा पूर्ण प्लेन करून घ्यायचा. त्यानंतर आता याचं आपल्याला थालीपीठ बनवून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं पाणी लावून याचं मस्त असं मी थालीपीठ करून घेतलेलं आहे. खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, असं आपल्याला याचं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं मी हे थालीपीठ थापून घेतलेलं आहे.
आता आपण हे तव्यावरती घालूया. आता असं तुम्ही रुमालाने घातलं तरीसुद्धा हे अगदी व्यवस्थित निघते, तुम्ही पाहू शकता. आता तव्यावरती घातल्यानंतर दोन मिनिट आपल्याला गॅसची फ्लेम थोडी मोठी ठेवायची आहे आणि एका साईडने हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं. आता सुरुवातीचं जर पहिलं जे थालीपीठ असतं ते थोडंफार तव्याला चिकटतं, पण काही हरकत नाही. जसं तुम्ही हे थालीपीठ बनवाल म्हणजे आणखी थालीपीठ आणखी थालीपीठ बनवाल तसे हे अगदी सहज निघतील. आता हे मस्त दोन्ही साईडने व्यवस्थित असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मी आणखी थालीपीठ बनवून घेतलेलं आहे, म्हणजे रुमालावरती बनवून घेतलेलं आहे. आणि हे रुम रुमालावरचं अशी असं हातावर काढून तव्यावरती घातलं तरीसुद्धा अगदी व्यवस्थित निघते. तुम्ही पाहू शकता मी अगदी सहज हे काढून तव्यावरती घातलेलं आहे. आणि आता मस्त यावरती तेल घालायचं आणि दोन्ही साईडने हे भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता दुसरं थालीपीठ अगदी सहज निघालेलं आहे, म्हणजे अजिबात तव्याला चिकटलेलं नाही. आणि आता दोन्ही साईडने व्यवस्थित हे खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी कमी तेलामध्ये हे मस्त असे आपले थालीपीठ तयार झालेले आहेत. आता अशाच पद्धतीने मी सर्व थालीपीठ हे बनवून घेतलेले आहे. त्यानंतर आता यासोबत खाण्यासाठी बटाट्याचे कापसुद्धा करूया. त्यासाठी मी इथं तीन बटाटे तीन बटाट्याची साल काढून घेतली आणि या बटाटे चे काप करून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता असे पातळ आपल्याला याचे काप बनवून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे पाण्यामध्ये बुडवून ठेवूया, म्हणजे हे काळे पडत नाहीत. आणि कढईमध्ये मी तीन ते चार चम्मच तेल घातलं आणि यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच मिरची पावडर घालायची आहे. मिरची पावडर तुम्ही कमी जास्त करू शकता. मिरची पावडर दोन मिनिट परतून घेतली. त्यानंतर आता बटाट्याचे काप यामध्ये घालायचे आणि पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि परत एकदा हे पूर्ण मिक्स करून यावरती आपल्याला झाकण ठेवून हे तीन ते चार मिनिट वाफवून घ्यायचे आहेत. पाणी न घालताच आपल्याला हे मस्त असे शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी तीन ते चार मिनिटातच हे बटाट्याचे काप मस्त असे शिजलेले आहेत, म्हणजे तयार झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. आता इकडे आपले साबुदाण्याचे थालीपीठसुद्धा बनवून तयार आहेत. सोबत दही घेतलेलं आहे आणि हे असे चटपटीत आपल्याला बटाट्याचे काप घ्यायचे आहेत. तर मंडळी तुम्ही माझ्या या पद्धतीने हे साबुदाण्याचे थालीपीठ नक्की बनवून बघा. चवीला एकच नंबर लागते, अजिबात तेलकट होत नाहीत आणि मस्त असे दह्यासोबत तर एकच नंबर लागतात. तर मंडळी तुम्ही या महाशिवरात्रीला हे साबुदाण्याचं थालीपीठ एकदा नक्की बनवून बघा आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक नक्की करा. लाईक केल्यानंतर हाईप करायला अजिबात विसरू नका. तसेच मंडळी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, कारण अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.